मी प्रविण मधुकर वारके, शारदा माध्यमिक विद्यालय न्हावी या ठिकाणी उपशिक्षक म्हणून कार्यरत आहे. आता सध्या मी भुसावळला राहतो.
बरं सर.
माझं मूळ गाव मस्कावत, तालुका रावेर या ठिकाणी आहे.
सर, आपल्याला जीवन गौरव पुरस्कार जाहीर झालेला आहे आणि अतिशय भारदस्त पुरस्कार आपल्याला प्रदान करण्यात येणार आहे. अल्पबचत भवन, कलेक्टर ऑफिस, जळगाव या ठिकाणी या पुरस्काराचं वितरण होणार आहे. तर आपली या पुरस्कारासाठी निवड कशी झाली, काय सांगाल?
या पुरस्कारासाठी खरं तर म्हणजे आमच्याबरोबर एक मॅडम आहेत, त्यांना माझं जे कार्य होतं ते सर्व माहीत असल्यामुळे त्यांनी या फाउंडेशनशी किंवा राजनंदिनी बहुउद्देशीय संस्था या संस्थेच्या अध्यक्षांशी बोलचाल झाली आणि त्यांनी सांगितलं बा त्यांना की आमच्याकडे एक शिक्षक असे आहेत किंवा त्यांना कुठल्याही प्रकारचा लाभ नाही, काही हे नाही आणि अशा या माणसाला पुरस्कार मिळालाच पाहिजे असं मला तरी वाटतं. आणि म्हणून त्यांनी त्यांना हे सांगितलं आणि त्यावेळेस त्यांनी मला सामाजिक कार्यामध्ये भरपूर माझं कार्य आहे.
म्हणजे तुमचं सोशल
कुठल्याही प्रकारचे कोणालाही अडचण असो, राती बेराती कुठल्याही वेळेला तुम्ही माझ्याकडे या, फोन करा आणि त्या फोनवरती मी तिथं हजर होतो.
म्हणजे एक सामाजिक कार्याची आवड आहे आपल्याला.
सामाजिक कार्याची आवड.
आणि सामाजिक कार्याची आणि इतर कार्याची दखल घेऊन आपली निवड झालेली आहे.
हो.
बरं सर, या जो जीवनगौरव पुरस्कार आपल्याला मिळालेला आहे आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीमध्ये आपला एक नावलौकिक आहे, या पुरस्काराच्या माध्यमातून आपलं फ्युचरमध्ये विजन काय राहणार आहे?
माझं विजन हेच आहे की बाबा मला समाजकार्य करायचं आहे, लोकांसाठी थोडासा वेळ आपल्याला द्यायचाच आहे, समाजाचे आपण काहीतरी देणं लागतो आणि आपण त्यांचे ऋण फेडलेच पाहिजे असं मला वाटतं आणि आपणही करायला पाहिजे हे काम. समाज हा कसा पुढे जाईल, समाजाची सेवा कशी करता येईल हे महत्त्वाचं आहे.
हा सर, आपण एक उपशिक्षक पदावरती शारदा माध्यमिक विद्यालय न्हावी या ठिकाणी कार्यरत आहात आणि आपण सोबत एक समाजकार्य करत आहात आणि या समाजकार्याची दखल घेऊन आपल्याला जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहेत, जाहीर झालेलं आहे. तर एक या पुरस्काराच्या माध्यमातून आपण सोसायटीमध्ये मेसेज काय देऊ इच्छिता, संदेश काय देऊ इच्छिता, काय सांगाल?
सोसायटी असं सांगेल मी की बाबा सर्वांनी समाजाकडे थोडंसं लक्ष दिलं पाहिजे. जे घटक मागासलेले असतील किंवा ज्यांना काही आवश्यकता वाटत असेल, प्रबोधनाची आवश्यकता वाटत असेल, काही मदतीची आवश्यकता असेल तर त्यावेळी आपण करावं. कुठल्याही विचार म्हणजे अपेक्षा, फळाची अपेक्षा न करता कार्य केलं पाहिजे, आपण समाजासाठी केलंच पाहिजे.
बरं सर, विद्यार्थी हा विद्येच्या सागरात पोहणारा राजहंस असतो आणि विद्यार्थी आणि शिक्षकाचं एक अतूट असं नातं असतं. तर आर्थिक दुर्बल घटकांचे जे विद्यार्थी आहेत, त्यांच्यासाठी आपली भूमिका काय राहणार आहे?
सर, तसं पाहिलं तर मी, माझे सहकारी, माझ्या शाळेतले सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, जवळजवळ 2003पासून आम्ही संपूर्ण खर्च या विद्यार्थ्यांसाठी करतो. माझ्याकडे सर्व विद्यार्थी अशा स्तरातलेच आहेत, बिलकुल ज्यांना शाळेची किंवा कुठल्याही त्याची हे नसावी किंवा जर आम्ही त्यांना या प्रवाहात जर आणलं नसतं तर कदाचित ते शेळ्या बकऱ्या असेच राखत राहिले असते. पण त्यांना आम्ही कुठल्याही कशा आणि कशा पद्धतीनं स्वखर्चानं आम्ही आमच्या पदरून आम्ही पैसे खर्च करतो आणि या ठिकाणी आमच्या सर्व स्टाफ मिळून आम्ही खर्च करून त्या विद्यार्थ्यांना शिकवण्याचं कार्य करतो. आम्ही आमच्याकडून कपडे देतो, आम्ही आमच्याकडून समजा पुस्तकं आता द्यायचो, आता यावेळेस नाही आहे, पण अगोदर देत असायचो.
बरं बरं म्हणजे त्यांच्यासाठी शालेय जो योगी ज्या वस्तू आहेत त्यांना ते आपण पुरवतात?
हो.
सर्व सर्व शिक्षकांच्या माध्यमातून.
आता पुस्तकं वगैरे जे आहे ते सरकार पुरवतं, त्याच्यामुळे पुस्तकाचा प्रश्न कमी झालेला आहे.
ओके ओके.
पण वह्या वगैरे, कपडे वगैरे आम्ही आमच्याकडून पुरवत असतो.
बरं सर, आपल्याला एक चांगल्या प्रकारचा जीवनगौरव पुरस्कार जाहीर झालेला आहे आणि आपल्यावर एक अभिनंदनाचा वर्षाव आणि कौतुकाची थाप आपल्यावरती पडते आहे, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. या पुरस्काराचं श्रेय आपण कोणाला देणार सर, काय सांगाल?
या पुरस्काराचं श्रेय माझे आई वडील आहेत. आई तर नाही आता सध्या, पण आई वडील आहेत, माझे मेहुणे आहेत, माझ्या घरचे वहिनी आहेत, माझे भाऊ आहेत, माझे सहकारी आहे सर्व, माझ्या शाळेतले सगळे सहकारी आहे. माझं गाव माझ्या पाठीशी आहे. तुम्ही केव्हाही सांगा, माझं गाव माझ्या पाठीशी आहे. त्यानंतर मग जवळजवळ पूर्ण तालुका आहे, रावेर यावल तालुका आहे, भुसावळ तालुका आहे. मला ओळखत नाही असा एकही नाही कदाचित माणूस नसावा असं म्हणतो.
बरं सर, आपला आता काय ड्रीम काय राहणार आहे सर आता पुरस्काराच्या माध्यमातून?
पुरस्काराच्या माध्यमातून काही नाही, समाजकार्यच करायचं आहे मला. आता माझे थोडे दिवस राहिले, 13 महिने बाकी आहेत माझे आता रिटायरमेंटला. रिटायर झाल्यानंतर मला पूर्ण वेळ हा समाजासाठी देता येईल. मग त्यात धार्मिक असतील, सामाजिक असतील, कौटुंबिक असतील, सर्व प्रश्नाच्याकडे मी जर लक्ष देणार आहे आणि जास्तीत जास्त लोकांकडे हे देऊन लोकांची प्रगती कशी करता येईल हे मी बघणार आहे.
Okay, thank you.